स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि माजी मंत्री सदाभाऊ खोत यांची आज बुधवारी तीस जुलै रोजी इंदापूर न्यायालयात अनपेक्षित भेट झाली. विशेष म्हणजे दोघे एकाच सोफ्यावर बसले तरी एकमेकांकडे पाहिलं देखील नाही. एकेकाळी शेतकरी हितासाठी एकत्र लढणाऱ्या या दोन नेत्यांमध्ये सध्या राजकीय दुरावा स्पष्टपणे दिसून आलाय. तर राजू शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना खोतांवर चांगलीच टीका केली. सरकारच्या विरोधात ठामपणे उभे राहण्याची हिंमत त्यांच्यात नाही, असा खोचक टोला देखील लगावलाय. या घटनेने राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली. एकेकाळचे सहकारी आता विरोधी दिशेने चालताना दिसत आहेत.
शेट्टी साहेब, तुम्ही आणि सदाभाऊ खोत एका केससाठी इथं एकत्र दिसला, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढे एकत्र दिसणार का?
त्यासाठी काही धोरणं बदलावी लागतील. सरकारच्या विरोधात ताकदीनं उभं राहण्याची हिंमत दाखवावी लागेल. ती हिंमत सगळ्यांच्यामध्ये असेलच याची गॅरंटी मी देऊ शकत नाही.
सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण जे आहे त्या प्रकरणी उच्च न्यायालयानं जे मारहाण करणारे पोलीस होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशा आदेश दिले होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारने त्याला आव्हान दिलं.
पोलिसांना कळल, वरिष्ठांचं ऐकून जर का निरपराध लोकांच्यावर मारहाण केली तर काय होतंय हे कळल आता पोलिसांना.